तर हाय गाईज, सगळ्यांना welcome back to my channel. सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप आभार, कारण माझे यूट्यूबला फॉलोअर्स आपलं सबस्क्रायबर्स वाढत आहेत, सगळे सपोर्ट करतात, त्याबद्दल पहिले सगळ्यांचं आभार, धन्यवाद सगळ्यांना. आवाज कम कर सोन्या. तर त्याबद्दल खरंच मनापासून सगळ्यांचा आभार बरं का. तुमचं चहा पाणी तर झालंच असेल, कारण आता 6 वाजायला लागलेत, तरी अजून ऊन आहे, कडक ऊन आहे. आणि बघा, तर आले मी गावावरनं. कधी आले माहितीये का? 25ला लग्न झालं, तिथून गेले, तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. तिथून लोटवाडीला गेले, लोटवाडीवरून फुलचिंचोलीला गेले, फुलचिंचोलीवरून मग इकडं आले मी. तर मी आले 29 तारखेला मी इकडं आले, 29ला आले, 30ला मी 30ला जॉबला गेलते, 29ला रात्री मी 11 वाजता पोहोचले. त्याचा मी ब्लॉग टाकला होता आलेला. एवढी भयानक परिस्थिती झाली होती 25ला लग्नाला जाताना, त्याचा पण मी ब्लॉग टाकला, तुम्ही सगळ्यांनी बघितलाच आहे, कारण मला त्याचे नोटिफिकेशन येतात ते, त्यासाठी खरंच thank you. तर काय नाही, आता आज नाईट आहे माझी, आज 2 तारीख नाईट आहे माझी, 6 वाजता संध्याकाळच्या. बघा चहा पाणी झालंय, आता अजून एकदा चहा पाणी होईल. घरात पसारा बघा, बघा बघा इकडं पसारा बघा, इकडं पसारा बघा, बघा ही घरात बघा मम्मीने कसं पसारा काढून गेली बघा. आणि पोरग ना बघा, ही पोरग कसं ही फोन बघत बसलाय बघा माझा ब्लॉग. आयो हा नवीन शर्ट आहे बरं का, अजून घातला नाही आला आणि ह्याला खाली टाकलाय बरं का. काय बोलायचं आता यार यार. तर काय नाही, आज काय स्पेशल नाही. बाथरूमचा दरवाजा पण उघडा ठेवला आहे का, काय बोलायचं. हा इथं पण असाच पसारा पडलाय, उचलायचा ही पसारा, तर जाऊ द्या असं. आता मी जस्ट रील केली, आणि रील मी कुठे केली माहिती का, ती बघा इथं बसून केली रील. मला इथं बसून रील बनवायला ही लय आवडते बरं का गॅलरीत, कारण सगळं खालचंही दिसतंय, असा नजारा आहे बघा. आणि इथं मस्त वाटते बसायला, म्हणून मी इथंच बसते. आणि आज हे बघा मी काय घातलंय, ही नाकातलं घातलंय, घेतलं होतं ह्याला मी, ह्याला किती 1200 का 1300 रुपयाला घेतलं होतं. ह्याला घेऊन आता वर्ष झालंय बरं का, वर्ष 1.5 वर्ष झालं हे घेऊन. तरी नवीनच आहे अजून, फिरकी पण आहे याची, पण फिरकी मी लावली नाही बघा, असंच घातलंय मी. कसं दिसतंय कमेंट करून सांगा बरं मला. तरी असंच घातलंय मी, पण मी कधी नाही घालत बरं का, कधी तर घालते असं मूड आल्यावर एकदम नाही का, मला छान दिसायचंय, मला कसं दिसतंय बघायचंय ना, त्यावेळेसच मी घालत असते, नाही तर मी घालत नाही ह्याला. आणि बघा ह्या रिंगा पण मीच घेतलेल्या आहेत, 1.5 ग्रॅमच्या रिंगा आहेत ह्या दोन्ही मिळून. बघा एक स्टोन आहे बारीक ह्याला, बघा केसमध्ये येतात, एक स्टोन आहे बारीक ह्याला, मीच घेतलेले 1.5 ग्रॅमच्या रिंगा, हे पण मीच घेतले, 1200 का 1300 रुपयाला घेतलं होतं, मीच घेतलेले हे. आता अजून एक PNGला भिशी चालू आहे माझी, म्हणजे 3000 रुपये मी महिन्याला तिकडे भरते PNGला, कारण तिथं मी पहिले पण एक दोन वेळा भिशा टाकल्या होत्या. तर आता 7 हप्ते भरलेले आहेत आता ह्या भिशीचे, अजून 3 हप्ते राहिलेले आहेत. मग त्याच्यानंतर अजून एक महिना थांबायचं, म्हणजे 12व्या महिन्यात आपल्याला भेटतं, म्हणजे कोण भरत असेल त्यांना पण माहीत असेल. तिथं चालू आहे माझा तीच प्लॅन चालू आहे आता काय घ्यावं, कारण सोनं एवढं महाग झालं ना की आता ते 30-32 हजारामध्ये 3000 म्हणल्यावर 10 महिन्याचे 30,000 झाले आणि त्यांच्यातर्फे काहीतरी 7-8 टक्के वर भेटतं आपल्याला. तर त्यांच्याकडून 1500, 1600, 1800 काहीतरी रुपये भेटतील आणि माझे 30 असे, तर ते 12व्या महिन्यात भेटणार. काय आता 30,000, 30 आणि 32 हजारामध्ये काय सोनं येणार आहे मला पण कळत नाही. ते येईल तेवढं येईल, त्याचंच काहीतरी बनवायचं, त्याचा मी ब्लॉग टाकनच, त्यामुळं ब्लॉग रोज बघत जावा. आणि तुम्हाला वाटत असतं ना की बाबा माधुरीने डेली ब्लॉग टाकावा, काय करते माधुरी आज, काय आहे काय नाही, कुठं चालली काय, तर मला कमेंट करत जावा बरं का सगळ्यांनी. आणि तुम्हाला तर माहीत आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टला किंवा तुमच्या सगळ्यांच्या कमेंटला मी रिॲक्ट करतेच, त्यामुळं कमेंट करायला विसरत जाऊ नका. ब्लॉग शेवटपर्यंत बघत जावा, काय वाटलं तर सांभाळून घ्यायचं, आता आपलंच माणूस आहे म्हणल्यावर काय. <laughs> बाकी काय स्पेशल नाहीये. आंघोळ बिंघोळ केली आज, 11ला उठले, म्हणजे 8, 8:15ला जाग आली ती उठले, जरा ब्रश वगैरे केला, वॉशरूमला वगैरे सगळं म्हणजे झालंच. आणि मग परत झोपले. 11, 11:30ला उठले, जरा काम होतं, जरा कलाशंकरला जाऊन आले. ऊन भरपूर पडले पावसाच्या दिवसात. आणि बरोबर आम्ही गावाला जायचं म्हणल्यावर, प्रवास करायचं म्हणल्यावर, लग्नालाही जायचं म्हणल्यावर पाऊस धो धो चालू होता, एवढे रस्ते बंद होते सगळीकडे. त्या लग्नाला पण बस कसली फिरून फिरून गेली, बापरे लय भयंकर. येताना पण असली अवस्था बेकार. घरातून निघलो, तिथे घराच्या इथं बस स्टॉप आहे काळेमळामध्ये, तिथं 4 वाजता बसलो, मोहोळवरनं मग इकडं आलो. काय सांगायचं, लय अवस्था बेकार. आणि आता ऊन पडलंय सगळीकडं. एवढा पाऊस पण हटकून केल्यावानी करायला लागला होता ना त्यावेळेस की विचारू नका. आता 18 जुलैला बहिणीचं म्हणजे फुलचिंचोलीलाच मोठ्या मावशीच्या मुलीचं, मोठ्या मुलीचं, तिचं काहीतरी आहे बहुतेक बोकड वगैरे आहे त्यांचं, काही कुठलं तर देवाचं देवदेवचं काय, तर त्याला पण बघू 18 जुलैला जाईन किंवा नाही जाईन. मग 1-2 दिवस जायचं म्हणल्यावर लय वैताग येतो. सुट्ट्या असं 5-6 दिवस तरी पाहिजे म्हणजे गावाकडं नाही का, जा जा ये ये जा जा. एक तर मला प्रवास सहन होत नाही, मरणाच्या भयंकर उलट्या होतात, त्यामुळे मला नको वाटते, 1-2 दिवसासाठी नको वाटते. बघू आता काय प्लॅन नाही त्याचा, जाईल की नाही. अचानक गेले तर जाऊ पण शकते 4-5 दिवसासाठी, 1-2 दिवसासाठी मी काय जाणार नाही. सुट्ट्या भेटल्या 4-5 दिवसाच्या तर मी जातेच फुलचंचुलीला. तिकडे गेल्यावर ब्लॉग टाकलच मी. आणि तुम्हाला माहिती आहे का, मजेशीर तुम्हाला सांगते, माझी एक गंमत झाली गावाकडे जाताना. मी जो ब्लाऊज घातला होता का तो पिंक कलरचा, तो ब्लाऊज घेऊन गेले मी, पर्कल घेऊन गेले आणि साडी इथं ठेवून गेले. त्यामुळं ब्लाऊज मी पिंक कलरचा घातला आणि साडी मी हिरव्या कलरची घातली त्याच्यावर. बरं ती मॅच तरी झाली लग्नात, नाहीतर काय सगळा प्लॅन फिसकटला होता माझा.
अरे यार म्हणलं ही कसं काय, ती पण मावशीने घेतली होती तिला घालायला म्हणून मम्मीची घरातली साडी. तर माऊ म्हणली जाऊ दे मी आणली साडी मला घालायला, तू ही घाल त्या ब्लाऊजवर मॅच होतीये. माझा असला मूड ऑफ झाला होता ना की पिको केली साडी आणि वरच ठेवली, ब्लाऊज घातला बॅगमध्ये, सगळी बॅग भरली आणि गेले, आणि साडी हिथंच घरात ठेवून गेले. असला मूड ऑफ झालता. तिथं गेले गेल्या एकतर असल्या वैतागाने गेलो आणि बघते बॅगमध्ये त्या चेंजिंग रूममध्ये साडीच नाही. तर माऊ म्हणली घे ही तुझ्या मम्मीची आणलेली साडी आहे, ही चांगली मॅच होईल ह्याच्यावर. घातली कशी बशी, त्याचे तुम्ही Vlog बघितलाच असेल, हिरवी साडी आणि पिंक ब्लाऊज घातला मी, ती कसा बसा मॅच झाला. आणि ती साडी ना मीच घेतली होती बरं का मम्मीला, जी घातली आहे मी लग्नात. ह्या तुम्ही Vlog बघितला नसेल तर जाऊन बघा आणि कमेंट करा. बोलायला लागले की एकदा पट्टा सुरू झाला की माझा थांबत नाही. हे काय आता भांडे बी पडलेत, मम्मी गेली बाहेर कुठं भाजीला आणायला, नाईट आहे म्हणल्यावर मम्मी आता स्वयंपाकाला लागल. मी 8 वाजता, 8ला 5-10 मिनिटं कमी असताना निघते, कारण इथनं 15 मिनिटं चालत जायला लागते, मग तिथनं रिक्षा. तर काय 6 तर वाजलेलेच आहेत. ही घरात असता पसारा पडलेला आहे. आता मम्मी कधी येते काय माहिती, काय आणती भाजीला काय माहित नाही. Vlog शेवटपर्यंत बघा, कमेंट करायला विसरू नका. चष्मा लावलाय, कसा दिसतोय चष्मा? बहिणीचा आहे बरं का, शोचा चष्मा आहे. माझा लागलेला चष्मा माऊ मी येताना पुण्यात त्या माऊच्या बॅगमध्ये विसरलाच. झाडू मारते जरा, झाडू. काय रे, हाय गाईज म्हण. हा तू म्हण हाय गाईज म्हण.
Hi guys.
पडशील आहे पोरा. पोरा कसं खुर्चीवर ह्याच्यावर थांबलंय आणि आगावपणा किती करायला हाय का. हे गपरे थांब, मी झाडू मारते जरा, थांब जरा दम. झाडू मारायचं काम चालू आहे गाईज. ला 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 ला. तर अजून एकदा चहा सुरू आहे बरं का. बघा आता चहा ठेवलाय.
याला हा काय करता?
मीच म्हणलं मी करते चहा मम्मीला. मम्मी आली आता. मम्मी खरं तर भाजीला आणायला आहे, मम्मी काही साडीला काहीतरी ह्याचा ब्लाऊज काढायला गेली. आणि तर आता बघा फोन फोन टाइमपास कसा सुरू आहे दोघाचा. ही छैया छैया फोन घेतलाय आणि हो का, आणि त्यानं रिमोट घेतलाय हातात आणि फोन फोन चालू आहे. काय बोलायचं आता.
हा बोल.
आणि मी चहा करायला दुसऱ्यांदा चहा चालू आहे.
हा कुठं आहे?
4:30-5 ला एक चहा झालाय.
अरे तुमचं पिल्लू लय रडतंय, या ना घरी.
फुलपात्र फुलपात्र घे. ए गप ना यार, Vlog चालू आहे ना, का बडबड करायला तुम्ही दोघं, का बडबड करायला तुम्ही दोघं?
हा, तुझं पिल्लू लय रडायला, ये लवकर. हा हो,
मम्मी अजून पेला ग.
घेऊन जा, घेऊन जा.
नवा संसार. मग मी कपातच देते आता मी चहा.
गलासात दे आपल्याला, तिथं गलास आहे ना?
कुठे ग्लास?
नाही का?
नाही गिलास फिलास काय नाही इथं गिलास. हे लय मोठा गिलास आहे, ह्याच्यात देऊ काय चहा?
बोल ना, कुठं आहे?
तर 6:30 वाजल्यात आता. मम्मी पण आली, मम्मी आता स्वयंपाकाला लागन चहा पिऊन, म्हणून मला म्हणली की चहा कर दे.
रिजेक्ट मारला, रिजेक्ट मारलं का?
मी चहा ठेवते आणि चहा पितोय आता.
मग काय करतो?
आप्पा, मी, मम्मी आणि पिल्या. पिल्याला दुपारीच आणून सोडले भैयाने, रात्री येते त्याला घ्यायला.
मग अजून काय करतो? काय
बिस्किट कुठं ठेवलं घ्यायचं?
हवेचा.
गुड्ड्या बिस्किट, गुड्ड्या गुड्ड्या बिस्किट, बुड्या गुड्ड्या गुड्ड्या. हा गुड्ड्या बिस्किट मग.
हॅलो.
एक पेला धुवून घेते मम्मी यार.
हा तो
एक पेला कमी पडतोय, धुवून घेते जरा.
हा.
कसं धुवू एका हाताने मला तेच कळत नाही. हाय का, मी पण एक्सपेरिमेंट करत असते बघा. हा एका हाताने धुवायचा प्रयत्न चालू आहे पेल्याला. काय बोलायचं आता.
तुला काय पैसे देतो मग?
मम्मी मम्मी चहा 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 चहा.
काय पैसे दे?
उकळू दे आता चहा जरा, धुवून घेते जरा. ला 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 ला.
चहा प्यायचा नाही.
मग अशी चहा केलता. ला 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 ला. मला खायचं, मला मला हा चष्मा छान दिसतोय का? म्हणजे असा घ्यायला मी नंबरचा चष्मा छान दिसतोय हा मला वाटतंय. मला का नाही देत रे गुड्ड्या बिस्किट? मला पण दे की गुड्ड्या का बुड्या बिस्किट. गुड्ड्या का बुड्या, बुड्डे का बुड्डे बिस्किट दे दे मुझे भी. नाही देत का?
तू पहिले म्हणजे गुड्ड्या का बुड्डा बिस्किट दे पहिले. स्टँडवर ठेवते फोन, हातात कसा धरू, मला चहा घ्यायचा आहे, गाळण धरायची आहे. सरकी पोरा, सरकी पोरा, सरकी. तिथे ठेवते स्टँडवर फोन आता लावून दे. तर ह्याला पण हाय गाईज म्हणायचंय म्हण, तर ह्याला हाय गाईज म्हणू दे. तर मी सेट करते ह्याला, सेट पण करू देण्या पोरग मला. हा धर रे हाय गाईज, ये इकडे हाय गाईज वाल्या. ऐ गो देवा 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 देवा.
Hi guys.
Hi guys, या म्हणा चहा प्यायला, गुड्डे बिस्किट खायला
या चहा प्यायला कुठे बिस्किट खायला.
लवकर या. दाखव ना गुड्डे बिस्किट. हा या म्हणून लवकर.
या लवकर.
तुमचं पण झालंच असेल चहा पाणी, आमचा आता डबल वेळेस चालू आहे बरं का. उतर की खाली आता, चहा देऊ दे की. चहा देते की तुला, सर चहा देते ना जरा चहा गाळा. थांब बाबा. ला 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 ला. ही पकड ना खराब झाली, कधी पण अशी पलटायला लागली नुसती. चहा सांडायचा.
टक्कर बघायला टक्कर.
काय रे, काय ती, काय ती, काय पाहिजे तुला नेमकं? काय लय झाला चहा. ला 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 ला. धर आहे मम्मी, हे सोन्या चल चहा बिस्किट खा, चल धर. हा धर चहा बिस्किट. इकडे बस ना या साईडला.
एवढा कशाला दिला ग चहा त्याला?
मग
कमी कर तिथे, कमी कर तिथे, चहा पेत नाही त्याला एवढा.
आता तेवढाच आहे मम्मी चहा संपला आता चहा. पिऊ नको देऊ आता, तू पी. सगळ्याला चहा चहा जास्त झालेला आहे, एक चहा जास्त झालाय. हे दे की मला गुड्ड्या बिस्किट जरा खायला पोरा, थोडं दे की गुड्ड्या बिस्किट मला पण दे. हा मग दे की, फोडल्यावर काय फोडल्यावर पागल. या चहा प्यायला इकडे ये मग, ये पडदिशी. त्याला पण म्हणायचंय मग, त्याला तर लय येडे ब्लॉक काढायचं, स्वतः फोन धरते काय बी धरते. इकडे बस, इकडं टीव्ही दिसते, असं धरायचं असतं, असं असा फोन धरायचा असतो. धर धर. बोल आता, हाय गाईज बोल, लांब धर, हा धर असं. हा हा बोल हाय गाईज, या गाईज चहा प्यायला म्हणून.
हाय गाईस, या गाईस चहा प्यायला.
हा द्या इकडं आता, बसा खाली आता. हा चहा दाखवते तुझा, बस खाली, इथं बस, इथं बस माझ्या.
दाखव ना.
हा दाखवते घेऊ. हा बघ आमच्या नट्याचा चहा, बसला माझ्या मांडीवरच नट्या. बघा आता कसा चहा प्यायचा मी. दे इकडे मग बिस्किट, बस की खाली. हा बसलं बाई लेकरू खाली, लय हुशार आहे बरं का सोनं माझं.
धर.
ऐ ग मी घेऊ दे इकडं. ला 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 ला. या गाईस चहा प्यायला, चहा बिस्किट खाऊ, चहा बिस्किट.
ए मग मला म्हणून दे की चहा बिस्किट खाऊया. या चहा प्यायला, चहा बिस्किट खाऊया.
गुड्डे बिस्किट खाऊ म्हणून.
बुंदे बिस्किट.
खिडकीत बसले, लाईट पण लावली नाही. 7:15 वाजलेत. हे पोरग म्हणते हे बघा वारं सुटलंय म्हणून दाखव म्हण, आहे का? सांग रे तू.
वाला सुटलंय इथं बाय.
हा, आणि
झुक झुक गाडी आली
ट्रेन झुक झुक गाडी पण आली. हा हा, आणि
आणि तिथे जल लावलंय, डुलू उडायला लागलं या.
हा हा
इथं पाऊस येणार आहे आता.
हा.
बदा बदा पण पडायला.
<laughs> इथं पाऊस येणार आहे बदा बदा पडायला, लय आबाळ आले, वारं सुटलंय. <laughs> अजून काय गाईज? हा, अजून काय?
अजून इथं बसलो आम्ही.
हा
पाऊस येणार बाय.
हा
इथं पाणी नाही लागेना.
हा
पाऊस आल्यावर लागत असतं, चटली घ्यायला लागते.
हा, कळलं का? त्याला ब्लॉगचा एवढा नाद आहे ना, बघा किती चुरू चुरू बोलते. मी ब्लॉग नुसता स्टार्ट केलाय तर तीच सांगायलाय सगळं बरं का. लय नाद आहे त्याला पण. मम्मी स्वयंपाक करायला लागली, स्वयंपाक झाला की मग डब्बा बांधते, डोकं विचारते, तर तोंडावरनं पाणी घेते आणि निघते बॅगेत डब्बा भरून, कारण पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पडू शकतो आज. 3-4 दिवस झाला पाऊस नाही, आज पडेल पुण्याला पाऊस बघा. बंद श्वासात स्पर्शात.
मला तर लय कंटाळा आलाय मग कामाचा.
मम्मीला कटाळा आलाय, मम्मीने इथं डाळ घातली आणि भात
किती फुटत आहे झाड. आता बंद करते भांडी घासायला.
भात शिजायला टाकलाय. मम्मी शेवगा करणार आहे, शेवगा. अगं शेवगा करणार आहे मम्मी. शेंगा भरल्या जरा, शेंगा खाते. काय रे? हो
कुठं आहे? दे, पकड, काय?
काय शेंगा
नको मला. दे, दे,
गप मग. शेवगा करायली मम्मी, शेवगा भात चपात्या सकाळी केलेला.
दे.
भाजीला फोडणी दिली की डबा बावळट भाजीला लय मारून मी बेकार चटका देईन चटका, उगाच वरडायला लागला आहे का मुद्दाम ब्लॉग मध्ये. गप फोडणी दिली की मम्मीने लगेच डबा भरते. तर मी आता तोंडात पाय धुते कारण 7:30 वाजलेत, तर माझा आवरून बसते आणि डबा भरून निघते लगेचच, नाहीतर उशीर होईल मला. हे उगं वरडायला लागले पोरग. काय रे? हा
मी पकडतो मोबाईल.
कशाला
नाही, मी पकडतो.
त्याला लय येड लागले ब्लॉगचं. या लाईट आली लगेचच, 5 मिनिटातच लाईट आली. मी पण हो मम्मीला मिक्सर बिक्सर लावता आला, कारण लगेचच शेंगदाणे कुटायला बघा.
नाहीतर आमची वाटच लागायची. हे लाव ठेवू ना ते लवकर.
नुसतं फोडणी द्यायचं राहिलंय. मी पण लगेच तोंड बिंड धुवून घेतलं, तेवढ्यात लाईट आली. 5 मिनिटातच लाईट आली. तर ठेवते याला. ए सोड ना मम्मी, सोड. हा 5 मिनिटातच लाईट आली. बघा ही कसं करायला बघा पोरगं, आहे का? हो का? नुसतं फोडणी द्यायचं राहिलंय. भात तर झाला. मग बंद करू का गॅस?
बंद कर, बंद कर.
हा बंद करू का? तर भात तर झाला, नुसतं फोडणी द्यायची. आता मम्मी द्यायला लागली शेवग्याला फोडणी द्यायची. लगेचच निघते मग मी डबा भरून. माझं झालंय आता, बाकी काही नाही माझं.
मला तिथे काय माहित दिसच नाही ग.
दिसत नाही मग चष्मा लाव ना. मम्मीला चष्मा लागला, पण चष्मा लावायला नको आणि म्हणते दिसत नाही.
अगं चष्म्यानं नाही, चष्म्यानं बी दिसत नाही, चष्म्यानंच उलट दिसत नाही.
मग नंबर वाढला असन, बघूया. थांब पटकन कर पण मग 7:45 वाजलेत, कारण निघायचं मला. ए पोरा पडशील की पोरा, नाक दोरा नाक नाही तुला. हे बघा गाईज कसं करते पोरग, बघा ही नकट नकट पोरग बघा. हाय गाईज बोल, हाय गाईज बोल. ए आगाऊपण करू नको येड्या. माझं झालंय, मम्मीचं पण झालंय. भात भरलाय मी एका डब्यात.
सर सर सर.
आता भाजी घेते मी, जरा रसा रसाच घेते, कारण शेंग ना शिजली नसणार आहे.
नाही नाही, आधी शिलाई टाकली होती ना.
हा का?
हा, मग त्याच्यामुळे
मग घेते 2-3. आता भाजी कधी थंड व्हावी, दुसऱ्या कॅरीबॅग मध्ये घ्यावी लागेल मला आता भाजी, नाही का?
हे फॅन खाली ठेवू ना.
ना आता घेते डायरेक्ट मम्मी, मला लय उशीर होईल, 8 वाजलेत ग. कसं ग मम्मी?
एखादी भांडी तर घासते ग, चार माणसाला बोलते.
बरं उद्या घासते, उद्या घासते.
हा माणसाचा जीव खायचा नुसता. आणि तू 2 दिवसांनी लगेच चल सरक.
अगं उद्या घासते. बघा आहे का मम्मीचं झालं किरकिर चालू. उद्या घासते बरं का, भांडेच घास म्हणते सारखी मला. ती कॅरी बॅग मध्ये घेते, हातात घेते आणि बॅग आटकून जाते.
अगं ठीक आहे, हा घे घे.
अशी धर धर याला डबा धर. या दे डबा ठेवते. भात आणि शेवग्याची शेंग घेतली. ऐ ग धर, गरमच आहे दोन्ही डबे. ह्याच्यात ठेव, थांब तसंच धर, असेच हातात घेते कॅरी बॅग ना मी.
चल.
चल जाऊ का, बॅग घेते पहिली माझी. काय विसरलं नाही ना माझं? फोन तर हातातच आहे. चला गाईज, चालले मी हॉस्पिटल. करून सांगा ब्लॉग कसा होता.